नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. काही अनेक क्लायंटचे मला फोन येतात दररोज. अं, ज्यापासून मी आता दोन महिने झाले चॅनल चालू केले, अनेक महाराष्ट्रातून फोन येतात की साहेब आजची तारीख आहे, ह्या तारखेला आज काय सांगायचं, काय करू. मित्रांनो, मी आजचा विशेष व्हिडिओचा आज असा घेतला आहे की तुमची कोर्टातली आजची तारीख काय सांगते किंवा तुमची केसची आजची तारीख काय सांगते. विषय घेण्याचा उद्देश आहे, काही क्लायंटचे फोन होतात, साहेब मी आज तारखेला गेलो होतो, वकील साहेबांनी मला थांबवून घेतलं आणि पुढची तारीख दिल्या. मी विचारलं तारखेला गेलता म्हणजे कशासाठी गेलता? मग तारीखला गेला होता, तुमची केस होती, मग आज काय घडलं हे तुम्हाला माहिती नको का? नाही, आम्हाला वकिलाने काही सांगितलंच नाही. मग अशा पद्धतीनं जर तारखा तुम्ही केसच्या तुमच्या खेळणार असाल तर पाच दहा वर्षे लांबलं तर काही अडचण आहे का? कायदा काय सांगतो आणि आपण कसं आपल्या तारखेमध्ये अशा पद्धतीनं जर आपण केसेस तारखा पाहणार असेल तर आपल्या केसला किती वेळ लागणार, लवकर न्यायाला आपण मिळेल का? मग न्याय आपल्या पदरात लवकर पाडून घेण्यासाठी आपण जागरूक असणं गरजेचं आहे. डोळ्यात तेल घालून आणि पूर्णपणे आज काय चाललं याची जाणीव ठेवून आपली तारीख आपणच चालवली पाहिजे. आजचा वकील, आजच्या तारखेचा वकील हा तुम्ही झाला पाहिजे. आता तुम्ही वकील कसं होणार, तर आजच्या तारखेला कोर्टामध्ये काय चाललंय हे तुम्हाला कळायला पाहिजे. आता हे कसं करणार मित्रांनो, आपण पाहूया थोडंसं. आज तारीख असते हे तुम्हाला माहिती असतं. काही वकील तुम्हाला कळवतात की उद्या तुमची तारीख आहे. काही पक्षकार वकिलांना फोन करून म्हणतात की साहेब आज माझी तारीख आहे, तुम्ही तारखेला जाताय. कोर्टात जात असताना महत्त्वाची गोष्ट, तुमची तारीख जर तुम्ही वादी असाल करेक्ट माझ्या हिशोबाप्रमाणे तुम्ही दहा वाजता कोर्टात हजर राहिलं पाहिजे. आता दहा वाजता घरातनं किती वाजता, दहा वाजता निघायचं नाही आहे, कोर्टामध्ये तुम्ही दहा वाजता हजर राहिलं पाहिजे. नाहीतर साहेब मी नऊ वाजता निघलो होतो आणि कोर्टात बारा वाजता पोहोचलो होतो. अनेक पक्षकार आमच्याकडे भरपूर आहेत. तुम्ही सांगितलं दहा वाजता निघाला, मी दहा वाजता निघलो, कोर्टात बारा एक वाजता येतात, त्यावेळी खळं उलगलेलं असते.
तारखा घेऊन प्रतिवादी गेलेला असतोय, अशा पद्धतीनं तारीख अजिबात तारखेला जाऊ नका. आजची तुमची तारीख इतकी महत्त्वाची असते की तुम्ही दहा वाजून दहा मिनिटापर्यंत तरी हजर राहणं गरजेचं आहे. काही जजेस, न्यायाधीश दहा वाजून दहा मिनिटांनी, दहा वाजून तीस मिनिटांनी, खरी टायमिंग कोर्टाची दहा वाजून तीस मिनिटांनी असते, तरीसुद्धा काही चांगले न्यायाधीश आहेत ते दहा वाजून दहा मिनिटांसुद्धा कोर्टा डायसवर येत असतात, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला न्यायासाठी असे न्यायाधीश फार उपयुक्त आहेत. कोर्टात आजच्या तारखेला गेल्यानंतर वकिलांना तुम्ही फोन करा. कोर्टात पोचल्यानंतर वकील साहेबांना तुम्ही फोन करून सांगा, साहेब मी कोर्टाच्या दारात उभारलेलो आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोर्टाच्या दारात उभा राहू नकोसा, कोर्टापाशी जावा. तुमचं बोर्डवर नाव लावलेलं असते. तुमचा जर दिवाणी दावा असेल तर किती नंबरला नाव लावलेलं असते आणि ते नाव वाचा. अनुक्रमणिका, तुमचं नाव, तुमचं कुणाच्या विरोधात केस आहे ते पण लावलेलं असते. तुमचा वकील कोण त्याच्या पुढे लिहिलेला असते, त्याच्या खाली प्रतिवादीचा वकील लिहिलेला असतोय आणि तुमचं जे नाव लावलेलं असते वादीने प्रतिवादीचं त्या बोर्डवर, त्याच्यावरती तुमचं आज काम कशावर आहे, आज तुमच्या तारखेला आज काय चालणार आहे. मग सुरुवात समन्स येण्यावर असते, काही जणांचं म्हणणं येण्यावर असते, काही जणांचं साक्षीदार येणार असते, काही जणांचं मुद्द्यावर असते, काही जणांचं पुराव्यावर असते, काही प्रकरणं जे असतात प्रलंबित असतात, त्यांची पूर्तता झालेली नसते. आता पूर्तता न झालेले प्रकरणं कुठली, ज्यांच्या अजून समन्सच लागू झालेले नाहीत, अशी काही प्रकरणं असतात. कोर्टात सव्वा दहा वाजता गेल्यानंतर आपलं प्रकरण नेमकं कोणत्या मुद्द्यावर आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे, काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. समजा तुम्ही पक्षकार कोर्टातलं काय करत नाहीत, शेजारी वकील असतात किंवा दुसरे वकील असतात किंवा पक्षकार एखादा हुशार असतात, त्यांना विचारा की माझं आज काम कोणत्या स्टेजला आहे, किंवा तुमचे वकील त्यांना विचारा की माझं आज काम कुठल्या स्टेजला आहे आणि तुमच्या नावावरती लिहिलेलं असतं. आणि जवळजवळ माझ्या हिशोबानं नव्याण्णव टक्के पक्षकार हे सुशिक्षित आहेत, तिने बघावं की आज कुठल्या स्टेजला काम आहे हे तुम्हाला बाहेर बोर्डवर लावले त्याच्यावर समजत असतं. त्यानंतर दुसरी स्टेप महत्त्वाची आहे. तुमचे वकील आले समजा दहा सव्वा दहा वाजता, साडे दहा वाजता आले, त्यानंतर वकील साहेबांच्या पाठोपाठच तुम्ही कोर्टात जाऊन बसा. क्लार्ककडं ज्यावेळी तुमचे वकील साहेब प्रकरण मागून घेतात पाहण्यासाठी किंवा वकील साहेबांच्याकडे फाईल असते, त्यावेळी कोणत्या स्टेजला तुमचं काम आहे हे तुम्ही बघणं फार महत्त्वाचं आहे. समजा ज्या काही स्टेजला असेल त्या स्टेजची तुम्ही पूर्तता केली आहे का नाही हे तुमच्या वकिलांना तुम्ही विचारणं गरजेचं आहे.
आता ही झाली महत्त्वाची गोष्ट, म्हणजे जर तुमचे वकील तुमच्याबरोबर असतील तरचा प्रश्न झाला. समजा तुम्हाला वकिलानं सांगितलं की नाही जावा, एक तारीख घ्या आणि या. अशा वेळी तुम्ही काय करताय, क्लार्ककडे जाताय, नंबर सांगताय, तारीख घेताय, जाताय. कशासाठी मग तारखेला गेला तुम्ही? तारीख घ्यायसाठी? तसं करू नका. तुम्ही जावा, तुमचं काम मागून घ्या. तुम्ही सांगा मी पक्षकार आहे, मी वादी आहे किंवा प्रतिवादी आहे. क्लार्कला सांगा, ते काम काढून घ्या. आजची स्टेज काय आहे तुम्ही बोर्डवर बाहेर बघितलेलं असते. त्यानंतर साक्षीदार द्यायचा आहे, पुरावा द्यायचा आहे, कुठलं ऑफिडेविट द्यायचा आहे किंवा आणि काय त्यात म्हणजे कुठल्या स्टेजला तुमचं काय किंवा वाद मुद्दे निघायचे असतील, तुम्ही तुमचं काम कोर्टाला सांगू शकताय की साहेब एकोणीस नंबरला माझं काम आहे, एकोणीस नंबरच्या कामामध्ये मी वादी आहे आणि आज समजा मुद्द्यावर काम असेल, साहेब माझे वकील साहेब बाहेरगावी गेलेले आहेत आणि साहेब गेल्या तारखेला मुद्दे काढलेले नाहीत, गेल्या तारखेपासून हे काम मुद्द्यावरतीच आहे आणि माझी विनंती आहे कोर्ट साहेब किंवा मेहरबान कोर्ट साहेबांना सांगा, विनंती करा साहेब असं असं नाही गेल्या तारखेला मुद्दा निघलेला नाहीत, आजच्या तारखेला मुद्दा निघणं गरजेचं आहे, मला न्याय लवकर पाहिजे आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जरी कोर्टाला स्वतःहून जरी सांगितलं सा, कोर्ट काही तुम्हाला म्हणत नसतंय. डायरेक्ट तुम्ही मेन्शन करू शकता. आजचा केसचं तुमच्या केसचा तुम्ही आज वकील होणं गरजेचं आहे. हे झालं मुद्द्याच्या बाबतीत. समजा एखादा साक्षीदार द्यायचा असेल किंवा एखादं अफिडेविट घालायचं असेल, तुमच्या वकिलांना तुम्ही विचारा आज काम कुठल्या स्टेजवर आहे. तुम्ही कोर्टात जावा, तुमचं प्रकरण घ्या आणि तिथं प्रत्येक तारखेला वकील हजर, वादीचा वकील हजर, प्रतिवादीचा वकील हजर किंवा प्रतिवादीचा वकील गैरहजर, हे सगळं गेल्या तारखेला सगळं मुद्दा व्यवस्थित तुमची ज्या दिवशी तारीख असेल त्यावेळी कोर्टात लेखाजोखा ठेवला जातो. प्रत्येक तारखेला जे काय झालं ते लिहिलं जातं. मग आपण काय करायचं, ते प्रकरण घ्यायचं, आपली केस घेतल्यानंतर ते वाचून घ्यायचं, गेल्या तारखेला वकील हजर होतं का, आपण हजर होतो का, त्यानंतर प्रतिवादी हजर होता का, वादी हजर होता का, ही सगळ्यांची माहिती तिथे लिहिली जाते. त्याचबरोबर त्याच्या खाली लिहिलं जातं मुद्दे काढणे, समन्स पाठवणे, समन्स येणे किंवा अफिडेविट हजर करणे, पुरावा हजर करणे, काही ना काहीतरी त्याच्या खाली लिहिलं असतं आणि त्याच्यावर मित्रांनो काम चालत असतं. ह्यामध्ये तुम्ही ते काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे की वादी प्रतिवादी हजर त्याच्या खाली जे काही लिहिलेलं असतं आजच्या तारखेला त्याची पूर्तता करणं आहे. तुम्हाला प्रकरण केस नाही कळू देत, गेल्यानंतर ते प्रकरण काढून बघितल्यानंतर तिथं लिहिलं जातं, तुम्ही पुरावा देणे आहे, कागदपत्र हजर करणे आहे, कुठला पुरावा द्यायचा आहे किंवा अफिडेविट देणं आहे, पुरशीच द्यायची आहे किंवा कोर्ट कमिशनचा अर्ज टाकला आहे, प्रतिवादीचं म्हणणं यायचं आहे. तुम्ही एखादा अर्ज टाकला असेल तर त्याच्यावर त्याचं म्हणणं प्रतिवादीचं आलं आहे का नाही हे तुम्ही बघू शकताय. समजा तुम्ही कोर्ट कमिशनचा अर्ज टाकलाय, कोर्ट काय करते मित्रांनो, तुम्ही कोणताही अर्ज द्या, त्या अर्जावर प्रतिवादींचं म्हणणं मागतंय. तुम्ही म्हण मला की आता अर्ज टाकला, कोर्ट कमिशन नेमणूक करायची आहे का, जागा तुमची मोजून घ्यायची आहे. त्यावेळी कोर्ट काय करतंय, अदर साईड हे करतंय. कोर्ट म्हणतंय त्यांचं काय म्हणणं आहे बघूया तुमच्या अर्जाला, मग त्यांचं म्हणणं मागे उठतंय. दुसऱ्या तारखेला त्यांचं म्हणणं त्या अर्जावर येते. समजा दुसऱ्या तारखेला जर म्हणणं आलं नसेल आणि तुम्ही कोर्टात हजर असेल तर कोर्टानं तुम्ही सांगू शकताय, साहेब असं असं मागच्या तारखेला मी अर्ज दिलेला होता कोर्ट कमिशनचा आणि प्रतिवादीचं अजून म्हणणं आलेलं नाही आणि त्यांचं म्हणणं आलेलं नाही असा आदेश करू शकता. अशा पद्धतीनं सॉरी असा आदेश करा, अशा पद्धतीनं तुम्ही विनंती करू शकताय. कोर्टानं तुम्ही सांगताय, मेहरबान कोर्ट साहेब, गेल्या तारखेला मी अर्ज कोर्ट कमिशनचा दिला होता आणि आजच्या तारखेला तिने आज म्हणणं दिलेलं नाही, त्यामुळं त्यांना म्हणणं द्यायचं नाही असं मराठीत तुम्ही सांगू शकताय. अशा पद्धतीनं आदेश करावा. किंवा समजा काय नाही समजलं, तुम्ही अर्ज दिलाय, त्यांचं काय त्या अर्जावर म्हणणं आले नसेल तर तुम्ही सांगा कोर्टाला, साहेब जे काय पुढील आदेश असेल तो करून घेण्यात यावा, माझी विनंती आहे. ते कोर्टाला फक्त तुम्ही विनंती करत जावा, तिथं तुम्ही मोठ्यानं बोलू नका, शांत राहा, कोर्टाचं नियम पाळा, कोर्टाचं उल्ल नियमांचं उल्लंघन करू नका. अशा पद्धतीनं तुम्ही कोर्टाच्या समोर जाणं गरजेचं आहे. आणि सव्वा दहा वाजल्यापासून तुम्ही दहा वाजल्यापासून कोर्टात हजर राहणं गरजेचं आहे. कोर्टात गेल्यानंतर तुमचं काम चालवा. काम चालवत असताना तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, गेल्या तारखेला काय झालं, आजच्या तारखेला काय झालं आणि उद्याच्या तारखेला कोणते पुरावा हजर करायचे, कोणते कागद हजर करायचे आहेत आणि उद्याच्या तारखेला काय चालणार आहे. आणि उद्याची तारीख जास्तीत जास्त मित्रांनो तारीख जवळची मागून घ्या. तारीख मागितल्याशिवाय मिळत नाही, नाहीतर कोर्ट असतील आणि क्लार्क असतील त्यांच्या वेळेनुसार ह्या तारखा देत असतात. पण ज्यावेळी तुम्ही तुमची तारीख त्यांना सांगा, साहेब माझी गडबड आहे, मला गरज आहे, मला न्याय पाहिजे आहे, माझं नुकसान होणार आहे. किंवा तुम्ही जर वयस्क असाल तर सांगा, साहेब माझी तब्येत बरी नसते, जास्त मला दवाखान्यात येता येत नाहीत आणि विनंती करा की माझी साहेब केस लवकरात लवकर संपावी.
अतिशय चांगले जज आता महाराष्ट्रामध्ये आहेत. चांगली मुलं जी नवीन जज झालेले आहेत अतिशय प्रामाणिक काम करतात. तुम्ही त्यांच्यासमोर प्रेझेंट होणं गरजेचं आहे. तुमचं दुखणं कोर्टासमोर मागणं मांडणं गरजेचं आहे. कोर्ट त्याच्यावर पर्याय देत असतं आणि अतिशय पद्धतीनं चांगलं काम चालतं आहे कोर्टामध्ये. तुम्ही हजर राहणं गरजेचं आहे. तुमचा वकील हजर राहणं गरजेचं आहे. प्रत्येक तारखेला काही नाही काहीतरी आदेश तुमच्या कामामध्ये झाले पाहिजेत, त्यावरच तुम्हाला तुमचा न्याय जवळ मिळेल. अन्यथा कोर्टात गेला काही माहीत नाही, उद्याच तारखेचं तारीख माहीत नाही, वकिलांचा फोन आला तारखेला जाऊन हजर राहत आहे, गेल्या तारखेला काय झालं माहीत नाही, किती तारखा झाल्या, काय काम चाललं आहे काही माहीत नाही. साठ सत्तर टक्के पक्षकार असे आहेत, कालच्या तारखेला काय झालं माहीत नाहीत, आजच्या तारखेला काय होणार माहीत नाहीत, उद्या काय होणार माहीत नाही उद्याच तारखेला, पण माझी केस चालू आहे, माझं वकील माझ्याकडे बघत नाहीत, मला त्रास देतात, मला काय सांगत नाहीत. तुमची जबाबदारी पण आहे ना, तुम्ही जावा आज तिथं सव्वा दहा वाजता जावा, काम काढा आणि वकिलांना प्रश्न विचारा, आज तारखेला काय करायचं आहे. वकील तुम्हाला सांगतील तुम्ही कोर्ट कमिशनचा अर्ज दिला आहे, असा असा अर्ज दिला आहे, अजून त्याचं म्हणणं आलेलं नाही. मग साहेबांनी विचारा, जर म्हणणं आले नसेल साहेब पुढे काय करायचं, नोशेचा आदेश करून घ्यायचा का म्हणणं आलं नाही म्हणून आदेश करून घ्यायचा. अशा पद्धतीनं प्रत्येक तारखेला तुम्ही कोर्टामध्ये गेल्यानंतर मागील तारखेला काय झालं आणि कोर्टातनं घरी येताना विचार करा, खरोखर माझी आज तारीख चालली का कोर्टात. जर कोर्टात चाललीच नाही तारीख तर तुम्हाला न्याय लवकर मिळेल का? तर असं करू नका. कोर्टात गेल्यानंतर काहीतरी तुम्ही शिका, तुमच्या केसमध्ये काहीतरी शिका आणि केस तुमची लवकरात लवकर तुम्ही चालवणं गरजेचं आहे. आजचा वकील तुम्हीच होणं गरजेचं आहे, तुमची केस तुम्ही चालवणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या केसकडं काळजीपूर्वक जर लक्ष दिले सा मित्रांनो, तर न्याय लांब नाही, न्याय तुमच्या जवळ येऊ शकतो. अशा पद्धतीनं आजचा वकील आजच्या तारखेचा आजच्या दिवसाचा तुम्ही होणं गरजेचं आहे. आज कोर्टातली तुमची तारीख आज काय होती, काय शिकला, काय कुठले आदेश झाला, कोणते अजून आदेश बाकी आहेत, किती आदेश झालेत, हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब का करा की माझे सबस्क्राईब आता साडेतीन चार हजार पत्र आलेत. जास्तीत जास्त लोकांच्या पत्र हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि कायद्याचं संपूर्ण ज्ञान आपण सर्वसामान्य माणसांना जेवढं माझ्याकडे ज्ञान आहे तेवढं मी जास्तीत जास्त आपणापत्र पोहोचवण्याचं काम करायला लागलो आहे. आणि असंच तुमचं माझ्यावर प्रेम राहून देत आणि अशा पद्धतीनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, वाटल्यास शेअर करा. आणि जर काय तुम्हाला शंका असेल तर मला तीन नंतर किंवा सकाळी नऊ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत, दहा वाजता मी कोर्टात जातो, संध्याकाळी तीन चार नंतर आठ नऊ वाजेतर जरी फोन केला सा जरी मला जेवढं कायदा समजतो तेवढा मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रामाणिकपणे मोफत प्रश्न करणार. काही वकिलांचं मला कमेंटमध्ये येत आहे, साहेब तुम्ही आत्ता सांगशीला नंतर आमची फी आहे सांगणार, आम्ही फोन केला की फी आहे सांगणार. काही होणार नाही मित्रांनो. तुमचा फोन आला समजा मी नाही उचलला तर मी तुम्हाला परत फोन करेन. माझी कोणतीही मी फी आकारत नाही. माझं जे कायदेशीर नॉलेज आहे ते मी जास्तीत जास्त मोफत व्हिडिओवरून देत असतो. तुम्ही कधीही मला फोन करा. माझा परत आणि नंबर सांगतो, नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. त्याचबरोबर काही क्लायंटचे मला फोन येतात, साहेब तुम्ही ह्या जिल्ह्यातलं काय त्या जिल्ह्यातलं, तर माझं नाव गावसुद्धा सांगतो मी आता. माझं नाव युवराज आनंदा शेळके, माझं गाव शेळके वाडे आहे, वाशी गाव माझं. वाशी म्हणजे करवीर तालुक्यातली, करवीर तालुका हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यातली करवीर तालुक्यामधली वाशी गावात मी शेळकेवाडी छोटंसं माझं गाव आहे, त्या गावामध्ये मी राहतो. कुणाला काय अडचण असेल तर कधी फोन करा आणि कायदेशीर अडचणी तुम्ही समजावून तुमच्या घ्या आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळावा आणि अन्यायापासून लांब जावा, चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा एवढीच माझी प्रार्थना असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.